लातूरमध्ये नागरिकाची सतर्कता, एकशे बाराला कॉल आणि मुलगा सापडला. लातूर. अवघ्या पाच वर्षाचा लहान मुलगा औसा रोड परिसरात बुधवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास एकटाच फिरत असल्याचे आढळून आले. दीपक ढोबळे यांनी सतर्कता दाखवत त्याला विचारणा केली. तो वडिलांच्या शोधात फिरत असल्याचे समजले. यावेळी प्रारंभी त्यांनी शोधाशोध केली. त्यानंतर डायल एकशे बारावर कॉल करून माहिती दिली. शिवाजीनगर ठाण्याचे पोलीस कर्मचारीही घटनास्थळी दाखल झाले. अडीच तासानंतर मुलाला पालकांकडे सुपूर्द करण्यात आले. लातुरातील औसा रोड भागात राहणारे अमोल ढवळे हे बुधवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घराबाहेर पडले. दरम्यान मुलगाही वडिलांच्या मागे निघाला. वडिलांना मुलगा हरवल्याची माहिती घराकडून मिळाली. त्यांनीही शोधाशोध केली. इकडे औसा रोड परिसरात मुलगा एकच एकटाच फिरत असल्याचे स्थानिक नागरिक दीपक ढोबळे यांना आढळून आले. त्यांनी तातडीने मुलाला जवळ घेत नाव, गाव, पत्ता विचारण्याचा प्रयत्न केला. मुलाचा फोटो काढून समाजमाध्यमांवर व्हायरल करत संपर्क साधण्याचे आवाहन केले. तर डायल एकशे बारावर कॉल करून लहान मुलगा एकटाच फिरत असल्याची माहिती दिली. अवघ्या दहा मिनिटात शिवाजीनगर ठाण्याचे police constable Namdev Rathod, police constable Jishan Shaikh हे औसा रो- रोड येथे दाखल झाले. त्यांनी मुलाला ताब्यात घेत मुलाचा फोटो पोलिसांच्या ग्रुपवरही व्हायरल केला. मुलाच्या आईवडिलांचा शोध घेणे सुरू झाले. दरम्यान तिकडे वडील अमोल ढवळे हे मुलगा हरवला म्हणून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी बुधवारी रात्री दहा वाजता धडकले. पोलिसांनी आधीच पालकांची शोधाशोध सुरू केली होती. पोलिसांनी मुलाची भेट घालून दिल्यानंतर पालक अमोल ढवळे यांचा जीव भांड्यात पडला. पाच वर्षाचा देवांश हरवला. नागरिक दीपक ढोबळे यांनी प्रसंगावधानता दाखवत सतर्कता दाखवल्याने अवघ्या अडीच तासात मुलाला पालकाच्या स्वाधीन करता आले. शोधाशोध केली आणि पालकांचा शोध लागला. डायल एकशे बारावर कॉल आला आणि आम्ही घटनास्थळी दहाव्या मिनिटात दाखल झालो. मुलाला ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणले. त्यानंतर पालकाचा शोध घेण्यास सुरुवात केली. तिकडे शोध घेत असलेले पालक तक्रार देण्यासाठी ठाण्यात आले. मुलगा आणि पालकाची भेट झाली. अडीच तासानंतर मुलाला कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आले, असे नामदेव राठोड, पोलीस कॉन्स्टेबल, लातूर यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.